नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता आपण मागचा एक व्हिडिओ जो बनवला होता त्यामध्ये कलिंगडामध्ये रोप लागवडीपासून एक एक पहिल्या दिवसापासून अगदी पंधरा दिवसापर्यंत कलिंगडामध्ये व्यवस्थापन कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण चर्चा केली होती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जी आपण चर्चा करणार आहे त्यामध्ये कलिंगडाची जी सेटिंग पिरियड म्हणतो आपण, पंधरा दिवस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान कलिंगडामध्ये जो सेटिंगचा पिरियड असतो त्यावेळेस शेतकरी मित्रांनो कोणती काळजी घेतली पाहिजे, शेतकरी त्यामध्ये मेजरली चुका काय करतात किंवा ज्यावेळेस कलिंगडामध्ये सेटिंग होती त्या सेटिंगच्या पिरियडला कोणती खतं सोडली पाहिजे, त्यामध्ये पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा जी फवारणी व्यवस्थापन हे फवारणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस कलिंगडाची लागवड करत असतो, आपण जो मागचा व्हिडिओ बनवला होता ते <clears throat> एक रोप लागवडीपासून पहिल्या दिवसापासून अगदी पंधरा दिवसापर्यंत आपण त्यामध्ये व्यवस्थापन सांगितलं होतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये <clears throat> जी मी तुम्हाला महत्वाची माहिती सांगणार आहे, कलिंगडामध्ये काय होतं की पंधराव्या दिवसापासून ते अगदी पस्तीस दिवसापर्यंत कलिंगडामध्ये सेटिंग हा पिरियड असतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं की जर सेटिंग व्यवस्थित झालं नाही तर आपल्याला जे उत्पादन आहे उत्पादन शेतकऱ्यांना व्यवस्थित मिळत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, काही शेतकऱ्यांकडून सेटिंगच्या पिरियडला ज्या चुका होतात ते शेतकरी ऑर्गॅनिक फॉस्फेट गटातली औषधं मार, म्हणजे ज्या औषधाला चांगला वास आहे त्या वासाची औषधं मार मारतात आणि मग त्याचा परिणाम असतो की तुमच्या प्लॉटला मधमाशी येत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जे कलिंगडाची जी सेटिंग आहे ही पूर्णपणे तुमची मधमाशीवर अवलंबून आहे. म्हणजे <clears throat> जी सेटिंग पिरियड म्हणतो आपण कलिंगडाचा, हा कलिंगडाचा सेटिंग पिरियड पंधरा दिवसापासून अगदी पस्तीस दिवसापर्यंत सेटिंग पिरियड असतो. त्यावेळी प्रथम आपण टप्प्याटप्प्याने पाहू किंवा त्यामध्ये पहिल्यांदा खत व्यवस्थापन पाहू, नंतर पाणी व्यवस्थापन आणि नंतर तिसरा जो मुद्दा येतो आपलं हे रोगकीड व्यवस्थापन, आपण टप्प्याटप्प्याने पाहू. तर शेतकरी मित्रांनो, <coughs> ज्यावेळेस आपण कलिंगडामध्ये पंधरा दिवस ते अगदी पस्तीस दिवसापर्यंत जे खत व्यवस्थापन करणार आहे त्यामध्ये महत्वाची काळजी घ्यायची की ज्यावेळेस सेटिंग पिरियड चालू होतो म्हणजे पहिल्यांदा नरकळी बाहेर पडते, नंतर तुमची मादी कळी असेल, तर त्यावेळेस महत्वाची काळजी घ्यायची की आपल्या ज्या कलिंगडाला आहे नायट्रोजन युक्त ज्या ग्रेड आहेत ह्या ग्रेड तुम्हाला कमी द्यायच्यात. बऱ्याच वेळा शेतकरी काय चुका करतात, अगदी पंधरा दिवसाच्या पुढे जरी कलिंगड गेलं त्यावेळेस तुमचा अमोनियम सल्फेट असेल किंवा एकोणीसशे एकोणीस असेल, ह्या ज्या ऑटोसोमिकल ग्रेड आहेत ह्या तुमच्या ड्रिपने देत असतात. मग त्याचा परिणाम असा होतो की पुढे नुसता शेंडा पळतो आणि माग जी कळी म्हणतो आपण मादी कळी, मादी कळीचं प्रमाण खूप कमी राहतं. अशा वेळी ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन करणार आहे पंधरा ते पस्तीस दिवसामध्ये, तर पहिली गोष्ट टाळायची की नायट्रोजन युक्त ज्या ग्रेड आहेत ह्या ग्रेड अजिबात द्यायचे नाहीत. नायट्रोजन युक्त ग्रेड मध्ये तुमचा कोणता की ज्या ग्रेडमध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे त्या ग्रेड ज्या ड्रिपने ड्रिपने देण्याचा शक्यतो मग त्यामध्ये काय करायचं, तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता, झिरो साठ वीस असेल किंवा म्हणजे बोरॉन असेल खाल्लं ड्रिपने, हे बोरॉनचा वापर करू शकता. अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस म्हणजे ज्या ग्रेडमध्ये कमीत कमी नायट्रोजन आहे सहा पंचेचाळीस सहा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन कलिंगडामध्ये करताय पंधरा ते पस्तीस दिवसामध्ये, त्यावेळेस तुम्ही आलटून पालटून मी ज्या ग्रेड सांगितल्यात झिरो बावन्न चौतीस जी ग्रेड सांगितली त्यामध्ये एकरी पाच किलो झिरो बावन्न चौतीस तुम्ही ड्रिपने देऊ शकता. त्याबरोबर तुम्ही बोरॉन सुद्धा देऊ शकता, जेणेकरून सेटिंगच्या पिरियडला बोरॉनची थोडीशी गरज असते आणि तुमची सेटिंग सुद्धा चांगली होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नायट्रोजन न दिल्यामुळं जो शेंडा आहे हा शेंडा लिमिटेड मध्ये पडणार आहे आणि फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल वाढवली की बरोबर तुमचं जी कळी मादी कळी मादी कळी चांगली फेकत असते बाहेर, त्यामुळं सेटिंगच्या पिरियडमध्ये नायट्रोजन युक्त ज्या ग्रेड आहेत ह्या ग्रेड आपल्याला देणं टाळावं लागतं. त्यामध्ये झिरो पॉईंट चौतीस तुम्ही देत असाल तर पाच एकरी पाच किलो झिरो पॉईंट चौतीस पाचशे ग्रॅम बोरॉन तुम्ही ड्रिपने देऊ शकता. दुसरी जी ग्रेड आहे एक दोन दिवसाच्या फरकाने झिरो साठ वीस तुम्ही ड्रिप मध्ये देऊ शकता. त्यामध्ये अगदी मायक्रोन्यूट्रिएंट झिरो साठ वीस चार किलो आणि मायक्रोन्यूट्रिएंट एखादा किलो असं ड्रिपने जरी दिलं तरी सेटिंगच्या पिरियडला आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. नंतर ज्या आपण ग्रेड सांगतो अकरा चव्वेचाळीस अकरा, थोडंसं नायट्रोजन प्रमाण आहे त्यामध्ये, पण सेटिंगच्या पिरियडला त्यामध्ये ट्रेस एलिमेंट सुद्धा आहेत, फॉस्फरसची लेवल सुद्धा चांगली आहे. त्यानुसार तुम्ही अकरा चव्वेचाळीस अकरा एकरी चार किलो आलटून पालटून तुम्ही ड्रिपने देऊ शकता. बारा एकसष्ट त्याचा सुद्धा तुम्ही ड्रिपने वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला जी सेटिंग आहे हे सेटिंग चांगली मिळत असते. फक्त आपल्याला सेटिंग पिरियडला कोणती ग्रेड द्यायची नाही, तर आपल्याला एकोणीसशे एकोणीस असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल किंवा काही चोवीस चोवीस देत असतात. नुसता शेंडा पडतो आणि माग तुमची मादी कळी मादी कळी व्यवस्थित निघत नसते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कलिंगडामध्ये जे आपण खत व्यवस्थापन करतोय पंधरा ते पस्तीस दिवसामध्ये ह्या दोन तीन ग्रेड तुम्ही थोडंसं देणं टाळलं तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जी सेटिंग म्हणतो आपण ही सेटिंग चांगली चांगली मिळणार आहे. अगदी वीस एकविसाव्या दिवशी तुम्ही कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्शियम ऑक्साईड पाच किलो एकरी पाच ते सहा किलो आणि त्यामध्ये पाचशे ग्रॅम बोरॉन ड्रिपने दिलं की सेटिंगला त्याचा चांगला फायदा होत असतो. दुसरी गोष्ट, सेटिंगच्या पिरियडमध्ये जे कामगंध सापडीत आपण म्हणतो, ट्रॅप म्हणतो आपण, तर आपल्या ट्रॅप लावणं गरजेचं आहे. कारण काय होतं की एकदा सेटिंग चालू झालं की तुमची जी माशी फळमाशी हे डंक मारण्याची चान्सेस जास्त असतात. त्यामुळं सेटिंग पिरियडला पंधरा ते वीस दिवसाचा प्लॉट झाला की अगोदर जी सापळे आहेत सापळे लावून घ्यायचे, जेणेकरून ट्रॅप एकदा लावून घेतला आपण, एकदा ट्रॅप लावलं की बरोबर एखाद्या कुठे माशी असेल तर त्यामध्ये पडून जाईल, ती काळजी महत्वाची घ्यायची. दुसरी गोष्ट, सेटिंगच्या पिरियडला पाणी व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो महत्वाचा मुद्दा आहे, कारण का बरेचसे शेतकरी काय करतात, <clears throat> जे पहिल्या टप्प्यामध्ये जे आपण पाणी व्यवस्थापन करत होतो, म्हणजे जसं जमीन शेवटी तुमचं पाणी व्यवस्थापन, तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यावर तुमचं पाणी व्यवस्थापन ठरणार आहे. मग तुमची काळी जमीन आहे, तुमची तांबडी जमीन आहे, त्यानुसार तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि मग शेतकरी मित्रांनो महत्वाची जी गोष्ट आहे पाणी व्यवस्थापनामध्ये, सेटिंग पिरियडला तुमचं पाणी खूप कमी लागतं. म्हणजे अगदी जर तुमची काळी जमीन असेल उन्हाळ्यामध्ये थोडंसं पाणी जास्त लागू शकतं, पण हिवाळ्यामध्ये तर अगदी पाणी कमीत कमी लागतं. जर तुमची काळी जमीन असेल तर तुम्ही अगदी रोज पंधरा वीस मिनिटं अर्धा तास तुम्ही त्याला सेटिंगच्या पिरियडला जसं जमीन तुमचा पोते तशी तुमच्या जमिनीची वापसा कंडिशन राहील त्यानुसार तुम्ही पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण का सेटिंग पिरियडला जर तुम्ही नायट्रोजन ग्रेड जास्त दिले आणि नुसतं जलदामध्ये पाणी दिलं, नुसतं तुम्ही खत देताय आणि पाणी भरपूर देताय तर तो ड्रॉपिंग होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे सेटिंग पिरियडमध्ये कलिंगडाच्या पंधरा ते पस्तीस दिवसामध्ये तुमचं पाणी व्यवस्थापन खूप लिमिटेड राहणं गरजेचं आहे. मग प्रत्येक वेळेस तुम्ही त्या वापसा कंडिशन चेक करणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये जर तुमचं मल्चिंग असेल तर जमिनीमध्ये काय होतं की तुम्ही मुळाशी सारखं आतमध्ये वापसा कंडिशन, मातीमध्ये हात घालून वापसा कंडिशन चेक करणं गरजेचं आहे की बाबा वापसा कंडिशन कशी, त्यानुसार तुम्ही कलिंगडामध्ये जर पाणी व्यवस्थापन केलं तर हंड्रेड पर्सेंट एका वेळेला दोन तीन चार अगदी पाच पर्यंत सेटिंग होऊ शकते. पण तुमचं जे पाणी व्यवस्थापन हे कलिंगडामध्ये सेटिंग पिरियडला खूप महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट रोगकीड व्यवस्थापन. ज्यावेळेस तुम्ही कलिंगडामध्ये रोगकीड व्यवस्थापन करताय पंधरा ते पस्तीस दिवसामध्ये, तर रोगकीड व्यवस्थापनामध्ये महत्वाची काळजी घ्यायची की त्यावेळेस सेटिंग पिरियड असतो आणि तुमच्या प्लॉटला मधमाशी येत असते. अशा वेळी शेतकरी मित्रांनो जे ऑर्गॅनिक फॉस्फेट गटातले औषधे आहेत किंवा सिंथेटिक पायथ्राइड्स मध्ये ज्या औषधांना उग्र वास आहे, म्हणजे उग्रवासाची जी औषधे आहेत ही उग्रवासाची औषधं तुम्ही शक्यतो टाळा. कारण काय होतं की एकदा वासाची औषध तुम्ही प्लॉटला मारले तर मधमाशी येण्याचे चान्सेस कमी राहतात आणि नर आणि मादी मग थोडक्यात मेल आणि फिमेल फुलं असतात, त्यामध्ये काय होतं की त्या पोलनवर थोडक्यात परागकणावरती जर तुमची जी उग्रवासाची औषधं पडली ऑर्गॅनिक फॉस्फेट मधली तर चान्स असं होतं की ती मधमाशी त्या परागकणावर बसत नाही आणि मधमाशी मधमाशी सुद्धा धोका आहे, मधमाशी सुद्धा मारण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं ज्यावेळेस रोगकीड व्यवस्थापन करताय, आता आपण ह्या प्लॉटला काय केलं की पंधराव्या सॉरी अकराव्या दिवशी बेनियाचा पहिला स्प्रे केलता आणि नंतर आपण आता जो स्प्रे चालू आहे आपला आता हा एकविसाव्या दिवशी आपण परत त्याला बेनियाचा स्प्रे करतोय, जेणेकरून आपल्याला काय होतं की परत एकदा एक दिवस फवारणीची गरज पडली नाही पाहिजे. त्यामुळं फवारणी करत असताना काय होतं की एकदा स्ट्रॉंग फवारणी केली की दहा एक दिवस तुम्हाला आता कीटकनाशकाची फवारणी तुम्ही टाळायची, जेणेकरून फायदा आपल्याला असा होतो की मधमाशीचं प्रमाण आहे, मधमाशीचं प्रमाण सुद्धा आपल्याला चांगलं राहिलं पाहिजे. ती शेतकरी मित्रांनी महत्वाची त्यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो कलिंगडामध्ये सेटिंग पिरियडला मधमाशीचा रोल हा महत्वाचा रोल आहे. म्हणजे सगळी ज्या गोष्टी आहेत, म्हणजे प्रोडक्शन असेल तुमची जे आपण सेटिंग म्हणतो पूर्ण तुमची मधमाशीवर आहे. म्हणजे जे पोलन्स असतात म्हणजे थोडक्यात मेलचे पोलन असतात ते फिमेलवर तुमचे अगदी सात ते आठ वेळा मधमाशीनं त्यामध्ये पोलन्स जाणं गरजेचं असतं, म्हणजे मेलवर फिमेलवर अगदी आठशे ते हजार पो पोलन्स हे तुमचं नर फुलातनं मादी फुलात जाणे गरजेचं असतं. त्या त्यावेळेसच ती सेटिंग होत असते. आणि जर ते तेवढे ते पोलन्स गेले नाही तर तुमची फुलं आहेत ही फुलं ती सॉरी तुमची जी मादी कळी मादी कळी वेडी वाकडी होणे किंवा व्यवस्थित त्याचं ती सेट नाही होणे ह्या समस्या कलिंगड पिकामध्ये असतात. त्यामुळं कलिंगडामध्ये जे सेटिंगच्या पिरियडला मधमाशीचा हा जो हा जो रोल आहे हा रोल खूप इम्पॉर्टंट आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे मधमाशीचं प्रमाण खूप कमी असेल तर तुम्ही मधमाशीची पेटी सुद्धा मागू शकता. तर आम्ही ह्या प्लॉटला मधमाशीची पेटी आता कालच ठेवलेली या प्लॉटमध्ये, जेणेकरून काय होतं आम्हाला सेटिंग पिरियडला नक्कीच फायदा होणार आहे. कारण का आता थोडंसं आभाळ आल्यानंतर थोडीशी मधमाशी बाहेर पडत नाही, त्यावेळेस आपण कृत्रिम जी पेटी आणलेली आहे पेटीतनं आता प्लॉटमध्ये मधमाशी चांगल्या फिरतायत, जेणेकरून आपल्याला सेटिंगला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सेटिंग पिरियडला कलिंगडामध्ये मी बघा सांगितलं की तुमचा खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि रोग रोग कीड व्यवस्थापन तुमचं व्यवस्थित मॅनेजमेंट असेल तर शंभर टक्के तुम्ही कलिंगड पिकामध्ये सेटिंग ही चांगली करू शकता. धन्यवाद.